नमस्कार मित्रांनो, बच्चू कडू यांचे छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन. दिव्यांग मागण्या व कर्जमाफीसाठी हे आंदोलन करण्यात आले. संभाजीनगरमध्ये बच्चू कडू यांचे पिंडदान आंदोलन करण्यात आले. अपंग शेतकऱ्याने कर्जमाफीसाठी आत्महत्या केली होती, त्या संदर्भात हे आंदोलन करण्यात आले. या ठिकाणी पोलिसांचाही मोठा बंदोबस्त होता. त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तसेच त्या ठिकाणी स्वतः जिल्हाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या मागण्या ऐकून घेण्यात आल्या आणि या ठिकाणी कार्यकर्ते हे आक्रमक झाले होते. त्यांना शांत करण्यासाठी बच्चू कडू यांनीही या ठिकाणी त्यांना शांततेचे आवाहन केले आणि या ठिकाणी हे असे Thiya आंदोलनही त्यांनी त्या ठिकाणी करण्यात आले. त्या संदर्भात त्यांनी महत्त्वाची पत्रकार परिषद नंतर घेतली. दिव्यांग निराधार यांचे पेन्शन हे सहा हजार रुपये व्हावे, पेन्शन हे वेळेवर व्हावे, कर्जमाफी व्हावी अशा मागण्या त्यांनी पत्रकार परिषदेत केल्या. तर पत्रकार परिषदेत काय बोलले ते बघूयात.
आजच्या आंदोलनातलं काय नेमकं तोडगा निघाला सगळ्या याच्यामध्ये?
आम्ही हे प्रतिकात्मक आंदोलन केलं. याच्या अगोदर सव्वीस जानेवारीत मला एक मीडियावाल्याला खास करून सांगतोय का एखादं ब्रेकिंग तुम्ही का करत नाही, तुमच्या टीव्हीवर हे ब्रेकिंग येत नाही याचं दुःख आहे का? एका ग्रामसेवकाचा किंवा एखाद्या कलेक्टरचा पगार जर चार महिने भेटला नसता तर राज्य पेटलं असतं. सहा महिने झाले दिव्यांगाला पगार नाही हो, मानधन नाही, पंधराशे रुपये कसा जगत असेल तो? मी फडणवीस साहेबाला आठ मेसेज पाठवले, त्यांचं ओके म्हणून उत्तर आलं. सुधारणा काहीच नाहीये. रोजगार हमी योजनेच्या मजुराचे पैसे चार महिन्यापासून नाही आहे, चार महिने झाले, ब्रेकिंग नाही तुमच्या न्यूजवर, याचं दुःख आहे.
आजच्या आंदोलनातला तोडगा काय निघाला शेवटी?
आंदोलनामध्ये आमचं प्रतिकात्मक आंदोलन होतं. एका दिव्यांगाच्या दोन लाखाचे दहा लाख वसूल केले जातं, म्हणजेच न्यायव्यवस्था सगळी संपलेली आहे. कलेक्टर सारखा I S officer दोन लाख अडीच लाख रुपये महिना घेणारा माणूस, तो त्या कमिटीचा अध्यक्ष असतो बँकिंगच्या, आणि त्याचं लक्ष राहत नाही. दुपटीपेक्षा जास्त वसूल करता येत नाही. दहा लाखाची नोटीस कशी गेली? हा ही मोठं आश्चर्य आहे. आणि आम्हाला या आंदोलनातून दाखवायचं होतं की पिंडदान हे मुक्तीसाठी, आत्ममुक्तीसाठी केलं जातं. दिव्यांगाला मुक्त केलं पाहिजे कर्जबोजातून, दिव्यांगासाठी वेगळे धोरणं आणले पाहिजे, मानधन वाढवलं पाहिजे. बाकी राज्यामध्ये चार चार हजार रुपये मानधन आहे, पाच हजार रुपये मानधन आहे. इथं दिव्यांग मंत्रालय असून सुद्धा फक्त पंधराशे रुपयेच मानधन आहे, असं का? आणि चार चार महिने वेतन का, पगार का, मानधन का भेटत नाही? अजितदादांना म्हटलं होतं का पाच तारखेच्या आत जर मानधन भेटलं नाही तर विधानसभेत दिलेलं त्यांचं आश्वासन आहे, आम्ही वित्त सचिवाचं वेतन रोखण.
वित्त सचिवाचं वेतन रोखलं गेलं नाही आणि मानधनही पाच तारखेच्या या परळीत काय नेमकं चालू आहे मी त्या मला मला ते दिव्यांग शेतकऱ्याच्या सोडून बाकीच्या बाजूने नेऊ नका. कसा एक दोन माणसं राहिले लढासाठी या लोकांसाठी, तुम्ही अधिक जाती धर्मावर घेऊन जाल तर अर्थ काय?
Okay okay.